नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's Marathi Vlogमध्ये. तर आता आपली आरती करून झालेली आहे आणि वेळ आहे प्रसाद वाटण्याची. याच्यामध्ये ही स्पर्धा असते, मी प्रसाद वाटणार, मी प्रसाद वाटणार. मुलांना तेवढंच आकर्षण असतं प्रसाद वाटण्याचं. मुलांनी एकदम उत्तमरित्या आरती गायलेली आहे आणि आता मुलं मागे मागे लागलेली आहेत माझ्या, खेळ कधी घेणार?
खेळ घेणार आहे.
हो हो, नका का मारलंस त्याला? आता खेळ कॅन्सल.
नाही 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 नाही, सॉरी बोलता, सॉरी झालं, सॉरी बोल.
अरे चिखल आहे बघितलं,
पडली तर पडली, पडलं पडलं, आमची जिम्मेदारी.
कसली जिम्मेदारी?
लागलं लागलं लागलं, नाही लागत आम्हाला, नाही लागत, नाही लागत. आम्ही किती पडलोय माझं तर लहानपणी एवढं लागलेलं. माझं पाय तुला धागाला भास बसला नाही लहानपणी. भासावलेलं मला.
अरे उद्या 7 वाजता वगैरे घेऊया आपण.
उलट उद्या 10 वाजता घेऊ म्हणत.
उद्या पण उद्या घ्यायचंय.
10 वाजता घ्या पाहिजे, आज घ्यायचं.
अच्छा आज पण. ए बघ, ए बघ, सगळं पाणी
ते तिकडे कोण नाही
पाण्यात पाण्यात. हा
चालतंय.
<laughs> कोण बोललं?
लोटांगण लोटांगण.
ठीक आहे. ए तळ्यात मळ्यात खेळायचं, तळ्यात मळ्यात. पाऊस यायला लागलाय. हां, पाऊस येतोय तरी खेळायचं म्हणून नाही येते, नाही येते बोलतायत बघा.
पाऊस नाही, पाऊस आला, जोरात आला.
हां, 1 2 3 4 मळ्यात. वा वा. काय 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 परत बोल.
पापड मळा आणि तळा.
पापड मळायचे आणि तळायचे. वा वा, छान.
हा तळा तुम्हाला हे तसं नाही बरं, तळा मळा. By mistake. 1 2 3 start. मळा.
तळा. जो लेट करणार तो पण आउट, उशीर येणार तो पण आउट. मळ्यात आउट, शंभू आउट. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हो, कसली हुशार आहे. हो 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 हो. तळ्यात मळ्यात झालं, पण आमच्याकडे काही इक्विपमेंट नसल्यामुळे आम्ही एक पुठ्ठ्याचा कागद ठेवलाय आणि म्युझिक लावलंय. म्युझिक संपल्यानंतर जो तिथे येणार तो आउट. इथे इथे
Happy birthday.
इथे इथे शंभू.
आई बघ, सहावा पाचवा फुगा आहे.
बस बस ना, फुटेल मग.
चल फुगव. हे घे, तू टेन्शन नको घेऊ, तुला देतो मी.
फुगे फुगवायला सांगितले, मस्ती करायची, खूप मस्ती करतात.
तो फुटलेला आहे म्हणून.
तर फुग्यांची मजा मस्ती करून झालेली आहे आणि आमची स्पर्धा सुरू झालेली आहे. तर हेही म्युझिक लावून चालू आहे. <clears throat> दोघांमध्ये फुगा पकडायचा, न पाडता तो या कडेपासून, या लाईनपासून त्या लाईनपर्यंत न्यायचा. ही खरंच खूप अवघड स्पर्धा आहे. मुलं आहेत मग महिला कशा मागे राहतील. इकडे अगदी खूप उत्साही महिला आहेत, म्हणजे सांगायलाच लागत नाही त्यांना की खेळायला या म्हणून, पटापट येतात खेळायला. आणि महिलांमध्ये खरंच खूप अवघड टफ झालेली कॉम्पिटिशन. हा एक नवीन गेम आहे, जो आपला स्वतःचा फुगा दुसऱ्याच्या फुग्याला धक्का लावायचा नाही. नाहीतर इतर ठिकाणी असं असतं की दुसऱ्यांचे फुगे फोडा आणि आपला फुगा सेफली पुढे न्या, तर तसं नाही, तो गेम स्वतःचाच फुगा न्यायचा. आणि हे एकदम फनी गेम आहे, पण याच्यात खायला मिळतं छान छान बिस्किट्स. तर तुम्ही बघतच असाल समोर, मुलांनी खूप एन्जॉय केला. आणि अगेन आमच्याकडे खुर्च्या एवढ्या नव्हत्या, एवढी मुलं आहेत तेवढ्या खुर्च्या नव्हत्या, म्हणून आम्ही संगीत खुर्ची घेतली. पण थोडासा ट्विस्ट असा आहे, ग्लासेस ठेवायचे आणि कमी ग्लास ठेवायचे. ज्याला ग्लास म्युझिक बंद झाल्यावर ग्लास ज्याला नाही मिळणार तो आऊट. असंच आम्ही महिलांचंही घेतलं, पण महिलांनी बऱ्याच खरंच खूप एन्जॉय केला. थोडं म्युझिक बंद झालं की लगेच खाली वाकायच्या, थोडं म्युझिक बंद झालं की लगेच खाली वाकायच्या, पण खूप एन्जॉय केला आणि असंच एन्जॉय केलं पाहिजे. आणि हा एक खूप अतिशय सुंदर <laughs> पण खरंच खूप छान, म्हणजे प्रत्येक गेम आहे ना खूप सुंदर एन्जॉय केलेले सगळ्यांनी, छानपणे एन्जॉय केलेले. <clears throat> भांडणं अजिबात केली नाहीत. सगळ्यात पहिली गोष्ट महिलांनी की हिला चिटिंग केली किंवा तिला चिटिंग केली, हे असं नव्हतं आमच्या मंडळात आणि नसतं कधीच. खूप एन्जॉय करून खेळतात. बक्षीस कोणालाही येऊ, फक्त आनंद मिळवणं हा उद्देश असतो. कारण दिवसभर काम करून हे खूप कमी एकत्र येणं होतं. हे गणपतीत होतं आमच्यात. सगळ्या बायका एकत्र येतात आणि छान खेळतात, मजा मस्ती करतात, गप्पा गोष्टी होतात. तर सगळे दरवर्षी गणपतीची वाट बघत असतात आणि माझीही वाट बघत असतात. एक महिना अगोदर सगळ्यांचे फोन यायला सुरुवात होतात, कधी येणार आहे, कधी येणार आहे, कारण हे असे छान छान खेळ खेळायला मिळतात सगळ्यांना. 2 दिवस झालेत खेळ खेळतोय, तिसरा दिवस बघूया कसा आहे.
चालतंय की.
पाऊस येतोय बघ, पाऊस येतोय.
घ्या घ्या घ्या.
अरे पाऊस येतोय. आता हे काय पाऊस नाही तर काय?
नको घ्या. असं द्या ना. घ्या. तीनच गेम घ्या. सगळं आहे, सगळं.
पाऊस येतोय म्हणून आम्ही आत मंडपात बसलेलो आहोत आणि बैठे खेळ घेतोय. याच्यामध्ये आम्ही खेळही घेतलेत आणि संस्कृत श्लोकही बऱ्याच मुलांनी गायले.
एक दोन बाद झाले.
परी पडो मैत्र जीवाचे दुरिताचे तिमिर जाओ विश्वस्म धर्म सूर्य पाहो जो देवांशील तो ते लाखो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडी आई अनवर्थ भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुर्म देवे सर्वकार्येषु सदा.
सर्व कार्येषु सर्वदा.
सदा.
चला परत एकदा आपण वळूया महिलांकडे. महिलांचा हा खूप छान गेम होता. फुगा फुगवायचा आणि ग्लास पाडायचा खाली. महिला एकदम शेवटी खेळतात, कारण मुलं पहिला खेळतात, महिला स्वयंपाक भांडी सगळं घरातलं आवरून येतात 10, 10:30पर्यंत. तिथून पुढे मग महिलांच्या स्पर्धा चालू होतात. पण आम्ही बराच वेळ खेळत असतो, 12, 12:30 वाजले तरी आम्ही तिथेच असतो. पण सगळे खूप एन्जॉय करतात. आणि मी जसं बोलले की पाऊस येतो आहे तरीही आणि <clears throat> महिलांचे खरंच खूप कौतुक करायला पाहिजे. खूप पाऊस येत होता, त्या पावसामध्ये अक्षरशः घसरत होतं, खूप चिखल झालेला, तरीही संगीत खुर्ची खूप उत्तम प्रकारे खेळल्यात. आणि हे आता थोडीशी झिरीमिरी पावसाची चालू आहे, तरीही ही गेम चालू आहे पुढे. आणि ग्लासांच्या आम्ही खूप गेम खेळल्या, वेगवेगळ्या तऱ्हेच्या स्ट्रॉ होत्या, त्यामुळे <clears throat> जसं की समोर बघाल तुम्ही, स्ट्रॉनी ग्लास फुकून पाडायचे खाली. तर ही गेम एकदम सुंदर होती.
आणि टिकल्या दाखवू नका, टिकल्या कोणाच्या हातात?
आता कोणाला दोघींना दिलेल्या टिकल्या?
ओके, फायनल आहे बघा. ही अशी टिकली पकडायची.
दोन वेळाच फिरव, जास्त नको फिरूस. तिचा आवाज आवाज करणार एक वेळ.
गेम होय.
थांब, साऊंड नका चालू करू.
आता बघा.
अरे थांबा की, कशाला थांबा की जरा, शांती घ्या.
असं समोर जायचं, कोण आहे का पुढं?
तुम्ही फक्त खांदे चेक करा, खांद्यापेक्षा जास्त काही चेक करायचं नाही.
हे कोणतरी आहे.
आता तुम्हाला व्यवस्थित बारकाईने बघितले तर तुम्हाला दिसेल पावसाचे थेंब दिसतील थोडे थोडे. ग्लास भिजलेले पण खेळणारे काही थकले नव्हते.
ए उलटी उलटी आली, ही उलटी आली.
महिलांनी सुरुवात केल्यावर पावसानेही सुरुवात केलेली. बऱ्यापैकी पाऊस येत होता, खाली चिखल झालेला. खूप छान प्रकारे खेळल्या पण महिला, कोणी हार मानली नाही आणि पाऊस येतोय म्हणूनही कोणी बाजूला येऊन बसलं नाही. तुम्ही बघाल पाऊस किती येतोय. पण अशा जोरदार पावसामध्ये जोरदार संगीत खुर्ची खेळल्या बायका असं म्हटलं पाहिजे. खूप कौतुक आहे त्यांचं.
आपण परत तो राऊंड घेतला असता.
आत तुझ्या खुर्ची दिसेना.
बाजूला येते.
चल ये जिजा.
घे. अगं ते अंगाचा नाही, जवळून घे ना मुद्रा जरा. फुका. असं असं हलवा, असं हा, डोळे असे खालीवर करायचे, असे असे हलवायचे आणि मग फुंकायचं, मग ते निघणार. आज तरी सकाळी निघणार नाही.